नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आणि एका नवीन व्हिडिओत एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आले मित्रांनो. तर मित्रांनो, उद्या 12 तारीख म्हणजेच मोजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिव्य अदात हिंदकेसरीचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, मैदानाचे निमित्तही तसेच आहे, ते म्हणजे श्री दत्तजयंती उत्सवानिमित्त हे भव्य दिव्य मैदान आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, किताब हा हिंदकेसरीचा असणार आहे, त्यामुळे या मैदानात बरेच टॉपचे व नामांकित नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे व बऱ्याच प्रेक्षणीय लढतीसुद्धा आपल्याला या मैदानात पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्या या हिंदकेसरी मैदानात प्रत्येक गाडा मालकाचा एकच प्रयत्न असेल की कसा आपल्याला एक नंबर करता येईल व हिंदकेसरीचा किताब पटकवता येईल, तसेच पटकवता येईल व कशी आपली गाडी गुलालास पात्र करता येईल. तर मित्रांनो, यामधील बक्षीस स्वरूपही खूप छान आहे मित्रांनो. प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये, तसेच द्वितीय क्रमांकासाठी 71,000, तृतीय क्रमांकासाठी 51,000, चतुर्थ क्रमांकासाठी 31,000, पंचम क्रमांकासाठी 21,000, षष्ठम क्रमांकासाठी 15,000 व सातव्या क्रमांकासाठी 11,000 अशी या मैदानात बक्षीस स्वरूप आहे मित्रांनो. तसेच या मैदानात क्वार्टर फायनलचा सुद्धा राऊंड होणार आहे, त्यामुळे या मैदानात बरेच नंदी आपल्याला पडताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात बरेच टॉप टॉपचे नंदी आपल्याला पडताना पाहायला मिळणार आहे व बरेच नामांकित बैलांचे पैरेही या मैदानासाठी झालेले आहे मित्रांनो, कारण किताब हा हिंदकेसरीचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना ही शंका होती की उद्याच्या मैदानात आपल्याला राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह मथुर, तर मित्रांनो मथुर उद्या मैदानात येणार ही बऱ्याच जणांना शंका होती मित्रांनो. पण मथुर आपल्याला उद्याच्या मैदानात पडताना दिसणार नाही मित्रांनो. तर उद्या मथुर नाही येणार नक्की. आता मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मथुर आपल्याला आता डायरेक्ट पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पडताना दिसणार आहे मित्रांनो. तसेच तुमचा आमचा सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्रात जीव असलेला नवम हिंदकेसरी बकासूर, तर बकासूर उद्याच्या मैदानात येणार का? तर बकासूरसुद्धा उद्या आरामावर असणार मित्रांनो, त्यामुळे बकासूरसुद्धा उद्याच्या मैदानात येणार नाही मित्रांनो. आता बकासूर डायरेक्ट कोणत्या मैदानात पडणार हाही प्रश्न तुम्हा सर्वांना पडला असेल. तर बकासूर आपल्याला येत्या 17 तारखेला आयोजित केलेल्या वडकीच्या हिंदकेसरी मैदानात पडताना दिसणार आहे मित्रांनो, हे 100% फिक्स आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जाचा काय? तर सर्जा उद्या या हिंदकेसरी मैदानात पडण्यासाठी येणार की नाही, याची सर्जाच्या येण्याचे चान्सेस खूप कमी आहे मित्रांनो. जर उद्या सर्जा या मैदानात आला तर एका टॉपच्या पायऱ्यात येईल, नाही ते येणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व उद्या या अदात हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी कोण होईल तेही मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा अशा नवनवीन अपडेटसोबत.